ओम शांती. आज आहे 05-06-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बेहदच्या सुखाकरिता तुम्हाला बेहदचे नॉलेज मिळते. तुम्ही पुन्हा राजयोगाच्या शिक्षणाने राज्य घेत आहात. प्रश्न आहे, तुमचे ईश्वरीय कुटुंब कोणत्या गोष्टीमध्ये अगदी निराळे आहे? उत्तर आहे, या ईश्वरीय कुटुंबामध्ये कुणी 1 दिवसाचा मुलगा आहे, कोणी 8 दिवसांचा, परंतु सर्वजण शिकत आहेत. बाबाच टीचर बनून आपल्या मुलांना शिकवत आहेत. ही आहे निराळी गोष्ट. आत्मा शिकते. आत्मा म्हणते बाबा, मग बाबा मुलांना 84 जन्मांची गोष्ट ऐकवतात. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, कोणत्याही गोष्टीमध्ये संशयबुद्धी बनायचे नाही. मायेच्या वादळांना महावीर बनून पार करायचे आहे. असे योगामध्ये राहा, जेणेकरून मायेची वादळे तुम्हाला हलवू शकणार नाही. दुसरा पॉइंट आहे, बुद्धिमान बनून आपले जीवन ईश्वरीय सेवेमध्ये लावायचे आहे. खरा खरा रुहानी सोशल वर्कर बनायचे आहे. रुहानी शिक्षण शिकायचे आणि इतरांनाही शिकवायचे आहे. आजचे वरदान आहे, अहम आणि वहम अर्थात अहंकार आणि संशय दूर करून दयाळू बनणारे विश्वकल्याणकारी भव. स्पष्टीकरण आहे, कशीही अवगुण असणारी, कठोर संस्कार असणारी, कमी बुद्धीवाली, सतत निंदा करणारी आत्मा असो, परंतु जी दयाळू विश्वकल्याणकारी मुले आहेत ती सर्व आत्म्यांप्रती लॉफुल अर्थात नियमबद्ध असतील, त्याचबरोबर लवफुल अर्थात स्नेहपूर्वक असतील. कधीही या संशयामध्ये येणार नाही की हे तर कधी बदलूच शकत नाही, हे तर आहेतच असे, किंवा हे काहीच करू शकत नाही, मी सर्व काही आहे, हे काहीच नाही. या प्रकारचा अहंकार आणि भ्रम सोडून कमजोरींना किंवा अवगुणांना जाणत असूनही क्षमा करणारी दयाळू मुलेच विश्व कल्याणाच्या सेवेमध्ये सफल होतात. स्लोगन आहे, जिथे ब्राह्मणांच्या तन मन धनाचा सहयोग आहे तिथे सफलता सोबतच आहे. ओम शांती.